Chatakdar By Mohiniमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गूळ वापरून morawala बनवलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता morawala अगदी सॉफ्ट झालेला आहे. केल्या केल्या लगेच खाता येणारा हा morawala आहे. आवळे मार्केटमध्ये जास्त प्रमाणात उपलब्ध आहे, तर morawala हा व्हायलाच हवा. morawala एकदा करून ठेवला अगदी वर्ष दीड वर्ष आरामशीर टिकतो. तर अशाच नवनवीन आणि पारंपरिक recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण वेळ न घालवता morawala बनवायला सुरुवात करू. तर ह्या ठिकाणी आपण 2 किलो आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता सुती कपड्याने ते व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत. आवळे पुसून झालेले आहेत. आता काट्या चमच्याच्या साहाय्याने आवळ्यांना आपण होल्स पाडून घ्यायचे आहेत. आणि एका चाळणीमध्ये आपण आवळे ठेवूयात. सर्व आवळ्यांना होल्स पाडून झालेले आहेत. एका साईडला आपण घमेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. चाळणी घमेल्यावर ठेवूयात. आता आपण आवळे 12 ते 13 मिनिटांकरता झाकून ठेवूयात. या ठिकाणी 13 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढायचं आहे आणि आवळे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आवळे जर छोटे असेल तर टाइम कमीही लागू शकतो. आवळे आपल्याला जास्त शिजवूनही नाही घ्यायचे. सुती कपड्यावर आपण आवळे घालूयात, त्यातलं पाणी टिपून घेऊयात. अशाच पद्धतीने राहिलेले आवळेही आपण शिजवून घ्यायचे आहेत. तर राहिलेले आवळेही आपले शिजून झालेले आहेत. या ठिकाणी आपण 2 किलो आवळ्यांचा वापर केलेला आहे. तर 1600 ग्रॅम आपण गूळ घेतलेला आहे. गूळ आपण बारीक कापून घ्यायचा आहे आणि एका पसरट घमेल्यामध्ये आपण आवळे आणि गूळ घालायचा आहे. मिसळून घेऊयात आणि आता मंद आचेवर व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. घमेल्याच्या ऐवजी जर तुमच्याकडे मोठं पातेलं असेल तर पातेलं वापरलं तरी चालेल. मंद आचेवर आणि मध्यम आचेवर जवळपास 20 मिनिटांकरता आपण आवळे छान उकळू दिलेले आहेत. आता त्यामध्ये आपण अद्रक घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर वेलची पूडही ह्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता किंवा जायफळाची पावडरही ह्या ठिकाणी वापरू शकता. morawala जवळपास 40 ते 45 मिनिटांकरता आपण गुळामध्ये छान शिजवून घेतलेला आहे. आणि morawala बनवताना सतत आवळा वर खाली करत राहणं गरजेचं आहे, कारण गूळ लगेचच तळाशी लागू शकतो.
मोरावळा थंड झाल्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये मोरावळा काढून घेतलेला आहे आणि रात्रभर तो तसाच ठेवलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण झाकण काढलेलं आहे आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मोरावळा किती सुंदर झालेला आहे. अगदी मऊ रसरशीत मोरावळा झालेला आहे. गुळाचा पाक हा आवळ्यामध्ये आतपर्यंत गेलेला आहे. तर अशा सोप्या पद्धतीने आपला गूळ वापरून केलेला मोरावळा तयार आहे. मोरावळा अप्रतिम झालेला आहे. एका काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनीमातीच्या बरणीमध्ये तुम्ही हा मोरावळा जर भरून ठेवला तर 1 ते 1.5 वर्ष इझिली टिकतो. मोरावळा भरण्याकरता आपण जी बरणी घेणार आहोत ती स्वच्छ धुवून पुसून आणि उन्हामध्ये 2 तास कडकडीत वाळवून घ्यायची आहे की जेणेकरून बरणीमध्ये पाण्याचा अंश हा राहता कामा नये. कारण पाण्याचा जर हात लागला तर मोरावळा लोणचं हे खराब होणारच आहे. तर त्याकरता तेवढी काळजी घ्यायची आहे. मोरावळा घातल्यानंतर सुरुवातीचे काही 8 ते 10 दिवस असतात तेव्हा आपण रोज बरणीचं झाकण ओपन करायचं आहे. मोरावळा एकदा वर खाली करून घ्यायचा आहे आणि पुन्हा झाकण लावून ठेवायचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की वरचे आवळे हे कोरडे पडतात, त्यामुळे बुरशी लागण्याची शक्यता असते आणि मोरावळा खराब होऊ शकतो. तर त्याकरता सुरुवातीचे काही 8 ते 15 दिवस रोज आपण बरणी ओपन करून मोरावळा एकदा वर खाली करून घ्यायचा आहे आणि झाकण लावून ठेवायचं आहे. जर अशा पद्धतीने तुम्ही काळजी घेतली मोरावळा अगदी 1 ते 1.5 वर्ष छान टिकतो. मोरावळ्यामधले आवळे संपले की राहिलेला जो ज्यूस आहे हा तुम्ही सरबत म्हणूनही वापरू शकता. ॲसिडिटीसाठी हा ज्यूसही खूप उपयुक्त आहे. अशा पद्धतीने मोरावळा करून पहा आणि मला सांगा कसा वाटला ते. अशाच नवनवीन आणि पारंपरिक recipe पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.